ओके, सगळेजण लक्ष द्या. आज आपण गणितातल्या भूमितीमधली एक कन्सेप्ट शिकणार आहोत, ज्या कन्सेप्टला आपण म्हणतो भौमितिक आकृत्या. वेगवेगळ्या आकृत्या असतात माहिती आहे. यातली आपण एक आकृती बघूया. ही समोर तुमच्या दिसते, तुम्हाला दिसते का? ही एक आकृती आहे. या आकृतीला चार बाजू आहेत, दिसते का? एक, दोन, तीन, चार. चार बाजू आहेत. आणि बघा माप बघा, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. सगळ्या बाजूची माप काय आहे? समान आहे. मग अशा आकृतीला आपण काय म्हणतो? चौकोन किंवा चौरस म्हणतो आपण, कारण का चारी बाजू काय आहे त्याच्या समान. आता याचा आपण कोन बघूया. हा जो कोन असतो, याचा दुसरी आकृती काय असते माहिती का? हा कोन किती अँगलचा आहे बघा, किती दिसतो? नव्वद दिसतो का? नव्वद. म्हणजे चारही बाजू ज्या आहेत ना, या चारही जे कोन आहेत ना, हे सगळे चारही पण नव्वद भरतात. किती भरतात? म्हणजे दुसरं वैशिष्ट्य काय असतं मग चौकोनाचं किंवा चौरसाचं काय असतं? चारही बाजूचे जे कोन आहेत ते नव्वदचे असतात. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट कळाली, चौकोन आणि चौरस तुम्हाला आयडिया आली. आता आता दुसरी जी गोष्ट आहे, आपण आयत तुम्ही शिकले काय? नाही. आता आयत बघा काय असतो, एक मला. आता एक दोन ज्या बाजू आहेत, या दोन बाजूमध्ये आपण काय केलं की त्यांची बाजू बदलून टाकली. माप काय केलं? माप बदलून टाकलं. हे बघा, आता हे माप बदललेलं आहे आणि माप बदलल्यामुळे काय झालं? आता तुम्हाला दिसतंय काय फरक दिसतोय का रे? आधीच्या आकृतीमध्ये आकृतीमध्ये काही फरक आहे का? अरे आहे ना फरक.
हो.
आधीच्या आकृतीमध्ये बघा हे तीनच होते आणि हे पण तीन होते. आता बघा इथे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन, एक दोन तीन.
चार आणि चार, तीन.
म्हणजे समोरासमोरील बाजू ज्या आहेत त्या सारख्या मापाच्या आहेत. ह्या पण समोरासमोर बाजू सारख्या आहेत, पण ह्या दोन बाजू लगतच्या ज्या आहेत त्या लहान मोठ्या आहेत. म्हणजे ह्या तीन तीन आहेत आणि ह्या चार चार आहेत. याला काय म्हणायचं? आयत. इथं पण कोन किती असतो? नव्वदच असतो. फक्त ती बाजू असते काय असते सारखी, चारी बाजू सारख्या नसतात.
कोण कुठे
याला काय म्हणायचं? आयत. मग आता सांगा बरं, आपल्या समोर जे टेबल दिसतंय ते आयत आहे की चौकोन आहे?
आयत.
का बरं?
सर हे समोर समोर आणि ते समोर.
हा स्क्वेअर नाहीये, कारण चारी बाजू सारख्या नाहीये. दोन समोर समोरच्या बाजू लांब आहेत आणि ते दोन आखूड आहेत, सारख्या आकार आहेत. हे आयत आहे, दिसते तुम्हाला? समोरचा फळा पण आयत आहे, हे तुम्हाला कपाट पण तुम्हाला आयत दिसतंय, दरवाजा पण आयत आहे, ही आपली वर्ग खोली पण आयत दिसते, बरोबर आहे?
सर फोन पण.
तर या सगळ्या काय कपाट पण आयत लक्षात आलं?
सर हे कपाट. पूजा पण
आयताच्या समोरासमोरील दोन बाजू काय असतात? समान असतात.
सारखे.
पण चौरसाच्या चौकोनाच्या चारही बाजू काय असतात? सारख्याच असतात, एकाच मापाच्या. कळालं का? व्हेरी गुड. कर.